ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
कसं पाहता, बाबा सिद्दीकी यांनी त्यांच्या सदस्याचा राजीनामा दिलेला आहे. कुठेतरी काँग्रेसला धक्का मानला जातो आणि भविष्यात देखील अजून धक्के बसतील असं आता सत्ताधारी पक्ष भाजप म्हणतो.
म्हणजे मिलिंद देवरानंतर दुसरा धक्का.
असं आहे की बाबा सिद्दीकी हे नक्कीच काँग्रेस पक्षाचे सदस्य होते, काँग्रेस कुटुंबाचे सदस्य होते, परंतु ज्या तऱ्हेने आता त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि जे तुम्ही सांगताय की काँग्रेसला धक्के पोहोचणार, काँग्रेसचं काय, बाबा काँग्रेस एक विचारधारा आहे आणि ही विचारधारा सर्वांना बरोबर घेऊन जाणारी विचारधारा आहे, देशाची संविधानिक विचार असलेली विचारधारा आहे, लोकशाही मानणारी विचारधारा आहे. त्यामुळे आता जे चाललेले आहेत ते का चालले ते सगळ्यांना माहिती आहे. जाण्यामागचं कारण जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण बघितलं तर सरकारी यंत्रणांचा असणारा दबाव, मग ईडी असेल, सीबीआय असेल किंवा I T असेल, याचा मोठ्या प्रमाणात वापर, सरकारी तिजोरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधीचं होणारं वाटप, याच्यावर सुद्धा मधल्या काळात खूप स्टोरी आल्या. आणि दुर्भाग्यपूर्ण आहे असं मी सांगायला पाहिजे की आता महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राला वेगळी अशी परंपरा राजकीय राहिलेली आहे, महाराष्ट्रामध्ये आपण जेव्हा छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, त्या महाराष्ट्रामध्ये आता दुर्दैवाने वैचारिक बांधिलकी राहिलेली नाहीये, पक्षनिष्ठा राहिलेली नाहीये, त्या ठिकाणची आयडिओलॉजी राहिलेली नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आम्ही सांगायचो की राजकारणाची सगळ्यात मोठी गोष्ट असते म्हणजे त्याची दिलेले शब्द, या सगळ्यावर जर आपण बघितलं आता तर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. आज भारतामध्ये भाजप आल्यापासून न्यायव्यवस्था असेल, पत्रकारिता असेल, लोकप्रतिनिधी असतील किंवा त्या ठिकाणच्या सरकारी यंत्रणा असतील, या सगळ्यांना त्यांनी प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी आणलेलं आहे. आणि याच्याच गैरवापरामुळे त्या ठिकाणी काही लोक जातात. आता प्रश्न असा आहे की लोकशाही मूल्य जर टिकवायचे असेल, आज देशाची जी परिस्थिती आहे अशा वेळेला त्यांनी पक्षाबरोबर थांबणं आवश्यक होतं. कारण आज प्रत्येकाला, मग ते वर्षा गायकवाड असो किंवा कोणी असो, या सगळ्यांना चेहरा जो दिलेला आहे तो काँग्रेस पार्टीने दिलेला आहे. पक्षाने आपल्याला आमदार बनवलं, मंत्री बनवलं, मधल्या काळामध्ये पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची संधी आपल्याला दिली. आणि अशा वेळेला ज्या वेळेला पक्षाला आपली गरज आहे, आज भारत जोडो न्याय यात्राचा शेवट जो आहे तो मुंबईमध्ये होणार आहे, अशा वेळेला आपण जाणता की काही मंडळी गेलेली आहेत, परंतु काँग्रेस पक्ष हा विचार आहे आणि विचार घराघरात पोहोचलेला आहे, जो युवामध्ये आहे, महिलांमध्ये आहे, कष्टकऱ्यांमध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये. आणि म्हणून मला अपेक्षा आहे की काँग्रेस मजबूतीने उभे राहील आणि मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या यात्रेसाठी आम्ही मुंबईमध्ये जोरदार राहुलजींचं स्वागत करू आणि यात्रा सक्सेसफुल राहील, याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.